करणारे आहोत.
तुम्ही त्या दिवशी म्हणलात मला सगळं ऐकलं होतं मी.
आणि मी राम हदगे.
बरोबर.
ते
ही माझी बहीण आहे. ओळखते मी त्यांना. हा, तुलाच पाहिलं. हो, आम्ही वरती यायचो ना तिथं, वरती काकू राहत होत्या ना, वरती यायचो डायरेक्ट घरात. नको माझ्या.
गेले बरोबर बाबा.
या राम या, या लावतो. या, हात भेटू.
नमस्ते सर.
सहकार्य म्हणजे अं, प्रीतमला बोला, म्हणजे प्रीतमला सांगतो, तुमचा जन्म झाला नव्हता. हा, येस, म्हणजे येस येस,
ठीक आहे.
साफसफाई.
अहो, आता महिलांनी विश्वचषक जिंकला या बॅटीवर, त्यामुळे हे
रामजी दादा ट्रक चिन्ह मिळालंय.
Okay okay.
दोघांनाही साथ असू देत आणि आशीर्वाद असू देत तुमचा.
आलो आलो.
मी या वॉर्डमधून चिन्ह बॅट मिळालंय आणि पहिल्याच नंबरचं नाव आहे.
आलो, आलो.
कुठे आहे पण ही?
युनियन बँकेत युनियन मिळालं. परवा येऊन गेले, चिन्ह नव्हतं. तुमचं लक्ष असू दे आणि आशीर्वाद असू
पाय नका पडू.
दे.
पलीकडे नाही काय कुठं? आपलं नाव काय म्हणले?
अरे
या आता.
हात जरा मातीचे.
अहो, असू द्या.
नाही तर नाही घर वर राहतो आम्ही.
अहो, इथं इथं उभं राहतो. यशवंताई कळसकर.
बर.
चिन्ह इतके दिवस मिळालं नव्हतं म्हणून आपल्यापर्यंत संपर्क झाला नाही. यांचा एक राऊंड तुमच्याकडून झालेला आहे.
बरोबर.
त्यांना चिन्ह बॅट मिळालं आणि मला चिन्ह, कारण दोन हजार अकराला होतच नाही, त्यांना माहिती आहे. येऊन जातो पुन्हा एकदा. हं? येऊ.
बॅट चिन्ह मिळालं आणि पहिलंच नाव आहे अनुक्रमांकमध्ये.
मी राम हादगे, म्हणजे तवापासून नाही, तवापासून मी तिथेच होतो ना कामाला, बारमध्ये बसायला होतो, पण की- कामाला होतो तिथं, त्यामुळं टेन्शन माझ्या त्या
सांगा येऊन गेलं म्हणून.
हो.
आमचं चिन्ह आहे, यांचं चिन्ह आहे बॅट, माझं चिन्ह आहे ट्रक.
हा.
आपली दोन मतं देऊन आम्हाला उपकृत करावं झालं.
नक्की. अहो.
त्या दिवशी तुम्ही नव्हता.
तुम्ही त्या दिवशी आला
नाही, असू दे, असू दे. नाही, मी होते पण आता हे पुढे असल्यामुळे मग काय.
आतमध्ये. हो, चालतंय चालतंय. हो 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 हो, चालतंय चालतंय.
बरं बरं. त्यांचं चिन्ह आहे बॅट, माझं चिन्ह आहे ट्रक. आपल्या दोघांनी आपला आशीर्वाद द्या. ह्या लय होप्स आहेत आपल्याला.
पुढे करा.
परवा येऊन गेले. चिन्ह भेटले आता.
जाधव साहेब, राम हातगे. माझं चिन्ह आहे ट्रक, यांचं चिन्ह आहे बॅट. या नगरसेवक पदासाठी, मी नगरसेवक पदासाठी.
आपल्या प्रभागाच्या विकासाला नवा प्रवाह देण्यासाठी, शहराच्या प्रगतीला नवी दिशा देण्यासाठी.
प्रगती, कार्यक्षम, निर्णायक, संघर्ष, अरे लय लय विश्वास पाहिजे एकदम. आणि
पात्र उमेदवार सौभाग्यवती शिवानीताई प्रेम. शिवानीताईंचा एकच ध्यास, केवळ विकास हाच. म्हणूनच येणार
आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या शिवानी ताईला करायचं बरं का? अरे लय स्वाभिमानी.
हो जाका जाका जाका.
गणपती बाप्पा.
हात लाल होणार आहेत ना.
मध्ये होतो, माणसं पाठवली होती ना तुमचे जीव.
गणपती बाप्पा.
फुटला सोबत फुटला हो.
यार मागे ये. गाणी बंद कर. टू व्हीलर सारखं. हा, टू व्हीलर सारखं. आणि हा ब्रेक आहे पायात.
Thank you. पाणी.
नमस्कार, मी सौ शिवानी प्रीतम कळसकर, नगरपालिका दोन हजार पंचवीस वॉर्ड क्रमांक पाच अ अ, मध्ये मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि मला कालच अ, बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे आणि बॅटीच्या चिन्हावर मी लढायचं ठरवलंय. संपूर्ण व- प्रभागात मी अ, घरोघरी जाऊन अ, मतांची मागणी, म्हणजेच मी केलेल्या कामांचे देखील मला सांगायची गरज लागत नाहीये. प्रत्येक जण माझ्या कामांच कामांच्या मार्फत मला ओळखत आहेत आणि त्यामुळेच अ, मला माझ्या प्रभागात अजून असे षटकार मारायचेत या बॅ- बॅटद्वारे आणि अ, त्यामुळेच मला तुम्ही सर्वजण माझ्या विकासाच्या षटकार मारण्यासाठी अ, मत द्याल आणि स- मला संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि नगरपालिकेतील देखील षटकार मीच मारणार. धन्यवाद.
शिक्का.
होणार विकास पक्का.
बॅटवर शिक्का.
होणार विकास पक्का.
बॅटवर शिक्का.
होणार.